नमस्कार मित्रांनो, Ashvini Karale blogsमध्ये तुमच्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर बघा, नवीन ब्लॉग आता चालू केला आहे. तर आज कपाटातलं सगळं सामान काढलं आहे, म्हणजे सगळं सकाळी सकाळ सकाळ आज जरासं किरकिर झाली माझी आणि मुलाची. तर त्याने सगळं साड्या वगैरे सगळ्या खाली काढल्या होत्या, कारण जरा पैशाचा गोळा आला होता, कारण मी काल पैसे काढून आणले होते. तर तुम्हाला तर माहितीच आहे, कारण मी लाईव्हला होते त्या टायमाला, मी खाली गेलते पैसे काढायला. तर तिथं काय दुकानात सामान घेतलं आणि राहिलेले पैसे मी तिथे ठेवले होते, पण पाण्याला दिले. आणि नंतर साक्षीनं आमच्या घड्याळ एक मिशोहून ऑनलाईन घेतलं होतं. त्या घड्याळ होतं 160 रुपयाचं काहीतरी, 159 रुपयाचं. ते तिथं 200 दिले ते, तर 100-200 रुपयाचं काहीतरी घोळ्या लागला होता पैशाचा. मी म्हणलं तू कुठं ठेवलेत, कारण मी इथं ज्यावेळेस पैसे काढून आले त्यावेळेस पाकिट माझं इथंच होतं. मी पाकिटाला नंतर हात पण नाही लावला. आज सकाळी बघितलं तर पैसे नाही दिसलं त्यात. त्यामुळे मी त्याला म्हणलं तू घेतला असते, तर नाही म्हणला मी घेतला. म्हणजे त्याने सकाळ सकाळ राग राग सगळ्या साड्या काढून फेकून दिल्यात. मला म्हणला तूच ठेवला असेल आणि माझं नाव घ्यायला लागलीस. तर त्यानं सकाळी शाळेत पण जाताना जरा उशीर केला, कारण लवकर उरकलं होतं ते पण 9:30च्या नंतरच गेला तो. कारण मी त्याला म्हटलं पैसे दिल्याशिवाय शाळेत जायचं नाही. तर ते म्हणायचं मी पैसे घेतले नाही, तू ध्यानात आण म्हणायचं काय आणलंस का, तर पण काय माझ्या पण ध्यानात ते नाही गेलं. तर मी सगळं तुम्हाला दाखवते बघा, त्यानं सकाळ सकाळ सगळं उचकून तसंच ठेवून गेलं आहे. तर आता 1-1:30 वाजले, कारण मी एक वेळेस लाईव्हला पण येऊन गेले, तसंच सामान ठेवलं होतं, जेवण वगैरे राहिलं होतं, जेवण वगैरे केलं तर आता आवरायचं आहे. तर मी तुम्हाला दाखवते. आमच्या बघा सिद्धीचा अवतार तुला आहे का मला हे काल्या साईडला हो का, हे बघा मला इकडून उलटा करून दाखवते. सगळ्या साड्या कपाट सगळं कुमू कुमू तसे टाकले ते. आता मला घड्यावर घालून ठेवायचे सगळं मी घातलेलं सगळं सकाळी डबं पिऊ सगळं मेकअप सगळं उलटं उलटं टाकले. मला म्हटलं पैसे तू हुडक अगोदर, तुम्ही मला नाही खायचं. तर तुम्हाला मी दाखवते उलटा कॅमेरा करून. तर बघा मित्रांनो का तुम्हाला दाखवते इकडल्या साईड पण. तरी बघा हे साड्या हो का कशा कोंबल्या त्यानं, सगळ्या घड्या घालून ठेवलेल्या, सगळं कुठल्या कुठं सगळं मिक्स मिक्स करून ठेवलं. ह्या कपाटात तसंच केलं, पण ह्या कपाटातलं ह्या साईडचं ना साक्षीनं सकाळी कपाट लावून व्यवस्थित गेली होती. तर हे इकडलं तरी पण तसे कपडे टाकलेले आहेत ते. हां मी खाते जा, तरी मला नुसते बिस्किट चारायला लागली. हे इकडल्या साईडचं पण तसंच केलं त्यानं, सगळं पूर्ण अख्खा कपाट उचकीला होय. आणि तर इकडे फक्त लावून घेतलेलं आहे, हे आता मी काढायचं म्हणून सगळं काढून घेतलंय. तर हे बघा इकडे पण काय साड्या आहेत, इकडे पण काय आहेत. अगो वरती त्याने सगळं पर्स वगैरे सगळं सामान हो का, खाडी साड्या सगळ्या मिक्स करू करू टाकल्यात. हे सामान आहे बघा सगळं उलट उलट टाकले. आता मी सामान जरा साईडला काढले, तर आता ठेवून द्यायचे. हे असे करतात लेकरं, ऐकतच नाहीत. सकाळ रागा रागा सगळं त्यानं काढून टाकले. चला तर मित्रांनो आता हे सगळं सामान ठेवून घेते. आता भरपूर टाईम झाला, 2 पण वाजलेले आहेत. आता लेकरं पण 4 वाजता येतात, पण आता आवरून घेते तोपर्यंत आता साडीच्या घड्या घालायला आणि टाईम लागतोच मला. तर हे मेकअप, तर हे बघा हे कशी माझ्या मागं फिरते. हां मला नको, तुला लाव, तुला लाव, तुला लाव, मारते ना आम्ही. हाय कर, हाय कर इकडं, हाय कर, हाय हाय. तुला लाव का इथं, तुला इथं, इथं लाव, इथं, इथं लाव, इथं लाव.
नाकाला नाही. हा, लागला लागला. इकडे बघा, इकडे बघा, इकडे बघा. हा, छान छान लागला. छान लागला. मिक्स करू करू टाकले. आता आवरून घेते मी पटपट, कारण आबळ पण आले, मोबाईल पण चार्जिंग लावायचा आणि मला लाईव्हला पण जरासं यायचे, त्यामुळे आता मी आवरून घेते पटकन. नाही तर तुम्ही पूर्णपणे व्हिडिओ बघा, स्किप करू नका. आवडला तर लाईक करा, चॅनल लवकर नवीन आला असेल सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कंटिन्यू व्हिडिओ बघत जावा. चला, नवीन ब्लॉगमध्ये भेटतो, परत सर्वजण काळजी घ्या सर्वांना. Bye bye.